कशाला? काय त्याचं माझं नातं कोणास ठाऊक, पण जेव्हा जेव्हा मन होतं उदास त्याचाच आधार वाटतो मला. माझं म्हणणं निमूटपणे ऐकणारा, माझ्या वेदनेवर फुंकर घालणारा आणि माझी गुपितं पोटातच दडवणारा. म्हणूनच हक्काने करते मन मोकळं, कधी निशब्द होऊन तर कधी अश्रू गाळून. क्षणाचाही विलंब न करता तोही येतो उसळत भेटायला. ओल्या स्पर्शाने जणू करतो माझं सांत्वन. खडकावर बसून तासन तास मीही न्याहाळते त्याला, माझ्याच धुंदीत अगदी एकटक, कारण त्याला पाहूनच माझ्यात येतं धैर्य. त्याचं विराट रूप मला देतं जणू हत्तीचं बळ आणि कोलमडून पडलेल्या माझ्या मनाला उभारी मिळून पुन्हा लढण्यासाठी ते होतं सज्ज. काय जादू आहे त्याच्याकडे माहीत नाही, पण तुटल्या जीवाला उमेद देण्याची शक्ती नक्कीच आहे, नक्कीच आहे. हवं तर तुम्हीही एकदा आजमावून पहा. हातच्या कंकणाला आरसा कशाला? नाही ओळखलं? अहो, त्याच्याच अंगा खांद्यावर आपलं बालपण हसतं खेळतं. जीवाभावाचं नातं जपणारा निसर्गाचा एक घटक, तुमचा माझा सर्वांचा लाडका समुद्र. होय, समुद्र. धन्यवाद.